चला प्रश्नोत्तर घेऊया ना, मोदे। ना आता अध्यक्ष सन्माननीय अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांचं उदय काय अध्यक्ष महोदय ज्या पद्धतीनं औरंगजेबाचं उदाहरण अध्यक्ष महोदय ज्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न होतोय त्या व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्या व्यक्तीला निलंबित केलं पाहिजे आमची मागणी आहे सदस्य काही निलंबित करा ते नेहमी आपण पुढे जाऊन बघतो नाही अध्यक्ष महोदय ज्या व्यक्तीनं ज्या व्यक्तीनं छत्रपती शिवाजी महाराजांना त्रास दिला ज्या व्यक्तीनं छत्रपती संभाजी महाराजांना त्रास दिला त्या व्यक्तीचा आदरपूर्वक उल्लेख जर या सभागृहामध्ये किंवा सभागृहाच्या बाहेर होणार असेल तर त्याचं निलंबन झालं पाहिजे आणि त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे ही आमची मागणी आहे सन्माननीय अध्यक्ष महोदय आपण मला संधी दिली होती आणि सभागृह अडजंड झालं या सभागृहामध्ये एक गंभीर असा विषय या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर आलेला आहे अध्यक्ष महोदय आम्ही स्पष्ट पर... मी मी तुमचीच बाजू मांडतो आणि म्हणून अध्यक्ष महोदय आता जागेवर प्रस्ताव आहे जागेवर बसा याचा विषय सुद्धा आता अध्यक्ष महोदय जागेवर बसा सुरुवातीला माझा विषय मांडण्यापूर्वी जागेवर बसा की अशा पद्धतीने सतराव्या शतकामध्ये असा चालू शकत नाही हे बघा तुमच्या या विषयात तुमच्या भावना गंभीर आहे याची मला कल्पना आहे केंद्रामध्ये सरकार तुम्ही असं कामकाज चालू शकत नाही सरकार तुमचं असं कामकाज चालू शकत नाही असं काम चालू शकत नाही हे सगळी नाटक सोडा कारवाई करा करा खराबर कारवाई करा, करा हिंमत बस बसा करा अबोध कारवाई जागेवर बसा तुम्हाला समाजामध्ये लढवायचं आहे समाजा समाजामध्ये वादंग आहे बघा वीस मिनिटं झाली आहे करा कारवाई अबोधबर कारवाई करा सभागृहाची बैठक अर्ध्या तासासाठी तहकूब केली जात आहे